जय महाराष्ट्र मित्रांनो, काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ खूपच व्हायरल झाला होता की sharad pawar यांनी उद्धव ठाकरे यांना खोलीमधून बाहेर जाण्यास सांगितलं, म्हणजे जवळजवळ हाकलूनच दिलं. उद्धव ठाकरे देखील लाचाराप्रमाणे हो साहेब मी बाहेर थांबलोय बरं का असं म्हणत त्या खोलीतून बाहेर पडले. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये राजकीय चर्चांना उधाण आलं की sharad pawar यांनी असं का केलं असेल बरे. खरं तर यामागे sharad pawar यांचा एकच विचार होता, तो म्हणजे उद्धव ठाकरे यांची लायकी महाराष्ट्राला दाखवून देणं, आणि यामध्ये sharad pawar जवळजवळ शंभर टक्के यशस्वी झालेले आहेत. sharad pawar यांनी दाखवून दिलेलं आहे की स्वाभिमानाचा चुडा, मर्दपणाची भाषा करणारे हे भंपक लोक किती लाचार आहेत. उद्धव ठाकरे आपल्या प्रत्येक सभेतून बंद दाराआड झालेल्या चर्चेमध्ये काय घडलं होतं हे नेहमी छाती पिटून सांगत असतात. मात्र sharad pawar यांच्यासोबत जो प्रसंग घडलेला आहे त्यावर चकार शब्दही उद्धव ठाकरे बोलत नाहीत. आजवर उद्धव ठाकरे यांचा इतका कचरा कुणीही केला नसेल जितका कचरा sharad pawar यांनी उद्धव ठाकरेंचा त्या दहा सेकंदांमध्ये करून टाकला. बरं, वर sharad pawar असं म्हणत आहेत की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर देशातले छोटे छोटे पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत. यावर आपल्या सभेतून उद्धव ठाकरे यांनी जनतेला प्रश्न विचारला की तुम्हीच सांगा, आपला पक्ष छोटा आहे का? अहो तुमच्याकडे पक्षच नाहीये, तुमचा गट आहे, आणि ती भाड्याने आणलेली गर्दी काय सांगणार आहे तुम्हाला? मुख्य मुद्दा असा आहे मित्रांनो की आपल्या सभांमधून उद्धव ठाकरे आता बेतालपणे बोलायला लागलेले आहेत. खरं तर त्यांची वैचारिक दिवाळखोरी या अगोदर अनेकदा जाहीर झालेली आहे, मात्र यावेळी त्यांनी पुन्हा एकदा आपण बालवाडीच्या विद्यार्थ्यापेक्षाही कमी बौद्धिक क्षमतेचे आहोत हे सिद्ध केलेलं आहे. कसं तर दोन तीन दिवसांपूर्वी मुंबईतल्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ narendra modi यांनी रोड शो केला. त्या रोड शो वरून उद्धव ठाकरे यांनी टीका केली. टीका काय केली तर उद्धव ठाकरे असं बोलले, बघा बघा मोदीजी, आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणलं की नाही. अहो रोड शो करण्यासाठी रस्त्यावरच उतरावं लागतं, विमानात बसून, जहाजात बसून किंवा ट्रेनमध्ये बसून रोड शो करता येत नसतो. हे स्वतः मुख्यमंत्री असताना सतत फेसबुक लाईव्हवर यायचे आणि कोरोना काळामध्ये मनोरंजन करायचे. तर ह्या मनोरंजनाच्या कार्यक्रमादरम्यान त्यांनी एकदा असं बोललेलं आहे की मी शेतकऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम होऊ शकतं का याचा विचार करतोय. आता जर खरंच असं झालं असतं तर शेतकऱ्यांना आपल्या घराच्या कुंड्यांमध्ये गहू, तांदूळ आणि भाजीपाला उगवावा लागला असता. खरं तर हे अत्यंत हास्यास्पद विधान होतं, परंतु आपण काहीतरी अफाट बोलत आहोत, आपण काहीतरी भन्नाट बोलत आहोत असा उद्धव ठाकरे यांचा नेहमी गैरसमज झालेला असतो आणि त्यातून ते अशी वायफळ बडबड करतात. पंतप्रधान narendra modi यांनी मुंबईमध्ये रोड शो केल्यानंतर उद्धव ठाकरे यांचा पोटशूळ आणखी वाढला. mumbai तोडण्याचा डाव, mumbai तोडण्याचा डाव म्हणणारे उद्धव ठाकरे यावेळी असं बोलून गेले की चार जून नंतर narendra modi या देशातून गायब होणार आहेत आणि देशामध्ये india आघाडीचा पंतप्रधान होणार आहे. नव्हे नव्हे, महाविकास आघाडीचा पंतप्रधान होणार आहे.
अहो, इन मीन अठ्ठेचाळीस जागांवर लढणारी ही महाविकास आघाडी किती जागांवर जिंकणार आहे याची सुद्धा यांना खात्री नाहीये आणि हे बाता करतायत पंतप्रधान पदाच्या. खरं तर उद्धव ठाकरे यांनी कलानगरला म्हणजे बांद्र्यालाच देश घोषित करून टाकावा आणि कलानगरचे स्वयंघोषित पंतप्रधान बनावं ही आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. उद्धव ठाकरे असं म्हणतात की दोन हजार चौदाला narendra modi बोलले होते की प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येतील, माझ्या खात्यात तर नाही आले बाबा. अहो ठाकरे साहेब, तुम्हाला त्या पंधरा लाखांची काय गरज आहे? बीएमसीच्या टेंडर्समधून जी टक्केवारी आणि दलाली तुम्ही घेता त्यातून किती करोडो रुपये तुम्ही कमवलेले आहेत हे एकदा जाहीर करून टाका की. आणि narendra modi यांनी केलेल्या त्या पंधरा लाख रुपयांच्या विधानाचा विपर्यास करण्याची अजिबातच गरज नाहीये, कारण दोन हजार चौदाला narendra modi असं बोलले होते की देशातल्या भ्रष्टाचारी लोकांचा पैसा हा जर सरकारने जप्त केला तर ती इतकी मोठी रक्कम आहे की देशातल्या प्रत्येक नागरिकाला पंधरा लाख रुपये देण्यात येऊ शकतात. हे त्यांनी केवळ एक उदाहरण दिलं होतं, परंतु हे समजणं तुमच्या बौद्धिक क्षमतेच्या पलीकडचं आहे आणि म्हणूनच तुम्ही आपल्या प्रत्येक सभेतून इतरांची माथी भडकवण्याचं काम करता. उद्धव ठाकरे पुढे असं बोलले की narendra modi यांनी किती रोजगार दिलाय ते सांगावं. लोकांना किती रोजगार मिळाला यापेक्षा उद्धव ठाकरे यांचं मोठं दुखणं हे आहे की ते स्वतः आणि त्यांचा मुलगा बेरोजगार झाला. उद्धव ठाकरे ज्या पंतप्रधान narendra modi यांच्यावर टीका करतात, मुख्यमंत्री पद टिकावं, आपण मुख्यमंत्री पदावर कायम राहावं यासाठी त्यांना आमदार बनण्यासाठी narendra modi यांचीच मदत घ्यावी लागली होती. दिल्लीला जाऊन लोटांगण घालावं लागलं होतं, विनंती करावी लागली होती, तेव्हा कुठे ते राष्ट्रपतींच्या आदेशावरून आमदार झाले होते आणि मुख्यमंत्री म्हणून कायम राहिले होते. समजा तेव्हाच जर narendra modi यांनी मदत केली नसती तर उद्धव ठाकरे यांचं भ्रष्ट सरकार हे सहा महिन्यातच गडगडलं असतं. असं असूनही उद्धव ठाकरे आपल्या प्रत्येक भाषणातून आपली कृतज्ञता दाखवून देतात. विकासावर तर उद्धव ठाकरे यांनी अजिबातच बोलू नये, कारण नाणारला विरोध यांनीच केला, बारसूला विरोध यांनीच केला, समृद्धी महामार्गाला विरोध यांचाच होता, बुलेट ट्रेनला विरोध यांचाच, मेट्रोला विरोध यांचाच, कारशेडला विरोध यांचाच. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठलंही विकास काम सुरू झालं की विरोध करायला हे सगळ्यात पुढे असतात आणि हे गप्पा झोडतात विकासाच्या. मुख्यमंत्री पद हे सर्व शक्तिशाली पद आहे. इतकं सर्व शक्तिशाली पद आपल्याकडे असताना देखील आपल्या वडिलांचं वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं साधं स्मारक हा माणूस बांधू शकला नाही. हे काय विकासाच्या गप्पा करतात हो? हे आपल्या सभेमधून eknath shinde यांच्यावर टीका करतात की माझ्या वडिलांचं नाव वापरू नका. अहो, खरं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव वापरण्याची तुमचीच पात्रता नाहीये.
मतांसाठी मुस्लिमांना कुरवाळत तुम्ही सोनिया चरणी जे लोटांगण घातलेलं आहे त्यामुळे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना किती वेदना होत असतील किमान याचा तरी विचार करा. मात्र तुम्ही किंवा तुमचे चिरंजीव इतके लाचार झालेला आहात की तुम्हाला सगळ्याच गोष्टींचा विसर पडलेला आहे. अनेक जण सध्या चर्चा करत आहेत की उद्धव ठाकरे यांच्यावर मानसोपचार सुरू आहेत. हे जर खरं असेल तर त्या डॉक्टरला आमची विनंती आहे की कृपा करून साहेबांना अशा गोळ्या द्या ज्यामुळे त्यांना आपल्या पिताश्रींची जुनी भाषणं आठवतील, आपल्या पिताश्रींचे विचार आठवतील. कारण वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा उद्धव ठाकरे साफ विसरून गेलेले आहेत. आता सगळ्यात मोठी गंमत, narendra modi असं बोलून गेले की समजा उद्धव ठाकरे जर अडचणीत आले तर त्यांची मदत करण्यासाठी पहिला येणारा माणूस जर कोणी असेल तर तो मी असेल, कारण उद्धव ठाकरे यांच्यासोबत आमचं वैचारिक भांडण आहे, आमचं वैयक्तिक भांडण अजिबातच नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची मदत मी नक्कीच करेन. आता ह्या मदतीचा आपण जर उलटा अर्थ घेतला तर चार जून नंतर कोविड काळामध्ये झालेले घोटाळे जसे की बॉडी बॅग, मृतांची बॉडी बॅग जी बाराशे रुपयाला होती ती उद्धव ठाकरे यांच्या अधिपत्याखाली असलेल्या बी एम सीने तब्बल साडेसहा हजार रुपयांना विकत घेतली. त्यानंतर पत्राचाळ घोटाळा आहे, खिचडी घोटाळा आहे, पी एन बी बँक घोटाळा आहे, अलिबागचे बंगले आहेत. या सगळ्यांवर कहर म्हणजे दिशा आणि सुशांतच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी सुद्धा आहे. आता इतकी सगळी मदत जर narendra modi यांनी उद्धव ठाकरेंची केली तर यांची काय अवस्था होईल हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता बरं का. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच उतावीळ असतो. खरं तर उबाठा गटाच्या या सेनेला उद्धव सेना म्हणण्यापेक्षा लाचार सेना म्हणणं हेच उचित आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे आज ज्या आक्रस्ताळपणाने नरेंद्र मोदींवर टीका करत आहेत तेच उद्धव ठाकरे चार जून नंतर भाजपसोबत सेटलमेंट करण्यासाठी दिल्लीच्या चकरा मारणार आहेत यात काही शंकाच नाही. कारण महाविकास आघाडीतून त्यांचा पत्ता sharad pawar जवळपास कापून बसलेले आहेत. गेल्या काही दिवसांमधल्या राजकीय घडामोडींचा थोडासा आढावा घेतला तर हे लगेच लक्षात येईल. त्यामुळे आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंकडे भाजपशी हातमिळवणी करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. मात्र भाजपसोबत हातमिळवणी करायची असेल तर त्यांना सगळ्यात पहिले eknath shinde यांची एन ओ सी घ्यावी लागणार, म्हणजेच eknath shinde यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र घेऊन त्यांना दिल्लीला जावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, eknath shinde उद्धव ठाकरे यांना ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच एन ओ सी देतील का? हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तुमचं मत यावर काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही देखील खूप उत्सुक आहोत. तेव्हा eknath shinde आणि उद्धव ठाकरे यांच्यात पुन्हा दिलजमाई होईल का, यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHA PRAPANCH आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.